आज मी एक खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहे, ते म्हणजे व्यायामाचे वेगळे वेगळे प्रकार. आता व्यायाम करा असं पेशंट्सना म्हटलं का खूप लोकांच्या डोक्यात अजूनही एक मिसकन्सेप्शन आहे की चालणं म्हणजे व्यायाम किंवा घरातली कामं करणं म्हणजे व्यायाम होतो, म्हणजे ती शारीरिक हालचाल आहे, तो व्यायाम नाही आहे. तर एक व्यायामाचे खूप वेगळे वेगळे प्रकार असतात आणि हे वेगळे वेगळे प्रकार जे असतात व्यायामाचे त्यातनं आपल्याला वेगळे वेगळे शरीराला फायदे मिळत असतात आणि हे सगळे फायदे आपल्याला मिळ मिळवण्यासाठी आपल्याला हे सगळ्या प्रकारचे व्यायाम आपल्या रुटीनमध्ये ॲड करणं अतिशय गरजेचं आहे. नमस्कार, welcome to Just for Hearts and initiative for healthy life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमचे बरेच कमेंट्स आमच्या व्हिडिओजला असतात आणि त्या कमेंट्स काही काही कमेंट्सला आपण येस अँड नोमध्ये आन्सर नाही करू शकत. तर एक आम्ही हेल्दी लाईफ प्रो एक नवीन घेऊन आलो आहोत की त्याच्यामध्ये तुम्ही आमच्याशी कन्सल्टेशन घेऊ शकतात, तुम्ही अर्धा तास आमच्याशी बोलू शकतात आणि तुमचे जे काही कन्सर्न्स आहेत तुमच्या हेल्थला घेऊन ते आमच्याशी डिस्कस करू शकतात व एक योग्य प्लॅन तुम्हाला आम्ही आखून देऊ शकतो. तर आम्ही खाली दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲप करू शकतात किंवा कॉल देखील करू शकतात आणि आमच्याशी अपॉइंटमेंट बुक करू शकतात. तर आपण पूर्वी बघितलं की लोकांची त्यांच्या रुटीनमध्येच खूप जास्त शारीरिक हालचाल असायची आणि हे जे मी आज तुम्हाला सगळे प्रकार सांगणार आहे ना, तर ते त्यांच्या दिनचर्येमध्येच हे खूप व्यायामाचे प्रकार त्यांचे होत होते. आपलं रुटीन हे अतिशय बदललेलं आहे, खूप सिडेंटरी लाईफस्टाईल आहे, त्याच्यामुळे आपले खूपशे बॉडीचे जे मसल्स असतात किंवा जे खूपशे एलिमेंट्स आहे ते अगदी अनटच्ड राहतात. त्याच्यामुळे आपल्याला हे सगळे व्यायामाचे प्रकार आपल्या रुटीनमध्ये जर आपण सेट केले तर नक्कीच आपल्याला ओव्हरऑल ह्याचा आपल्या हेल्थवरती फायदा दिसून येतो. तर सगळ्यात पहिला जो व्यायामाचा प्रकार आहे त्याला आपण एरोबिक exercise म्हणतो. एरोबिक म्हणजे विथ ऑक्सिजन. तर ह्या व्यायामाच्या प्रकारामध्ये आपले मेजर बॉडीचे जे जे <clears throat> muscles आहे ते यूज होतात. ह्या व्यायामाच्या प्रकारामध्ये ऑक्सिजन अपटेक आपल्या शरीरातला वाढत असतो आणि ह्याच्यामध्ये आपल्या कार्डिओवॅस्क्युलर हेल्थ म्हणजे आपल्या हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधी जे काही आजार असतात त्याचा धोका अतिशय कमी होतो. नंतर आपला मूड चांगला राहतो, आपला स्टॅमिना चांगला राहतो, वजन कमी करण्यास, कारण कॅलरी बर्न होतात ह्या व्यायामाच्या प्रकारामुळे, त्यामुळे वजन नियंत्रित ठेवण्यात आपल्याला मदत होते. तर ह्या व्यायाम प्रक व्यायाम प्रकारामध्ये कुठले येतात म्हणजे सायकलिंग, स्विमिंग, वॉकिंग, रनिंग हे सगळे एरोबिक टाईप ऑफ ॲक्टिव्हिटी आहे. आता दुसरं आहे स्ट्रेंथ ट्रेनिंग किंवा रेझिस्टन्स ट्रेनिंग. तर स्ट्रेंथ ट्रेनिंग ही मसल्स वाढवते व स्नायूंची म्हणजे स्नायूंची ताकद वाढवते व हाडांची घनता वाढवते, म्हणजे बोन डेन्सिटी ह्यानी चांगली होते. तर स्ट्रेंथ ट्रेनिंग करणं अतिशय गरजेचं आहे, कारण स्ट्रेंथ ही खूप महत्त्वाची असते आपल्यासाठी आणि स्ट्रेंथ ट्रेनिंगने आपली बरेचसे म्हणजे ऑस्टिओपोरोसिससारखे जे काही आजार आहे ते आपण टाळू शकतो, धोका आपल्याला कमी होतो. नंतर ओव्हरऑल एक चांगलं बॉडीला टोन झाल्यामुळे आपल्याला छान दिसायला देखील मदत होते, कारण स्ट्रेंथ ट्रेनिंगनी बॉडी टोन देखील होते व मसल्स देखील वाढतात. त्याच्यामुळे आपली मेटाबॉलिझम बूस्ट होतं. मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय क्रिया आहे, म्हणजे जी कॅलरी बर्निंग जो रेट असतो आपला तो देखील वाढतो. त्याच्यामुळे वजन नियंत्रित ठेवण्यास देखील आपल्याला मदत होते. जॉईंट हेल्थ चांगली राहते. आणि असं दिसून येतं की आपले जे काही कॉमनली मी जे काही पेशंटसोबत जे जे काही रिकॉल घेते किंवा बोलते, तर माझं असं ऑब्झर्वेशन आहे की स्ट्रेंथ ट्रेनिंग अगदी नव्वद टक्के लोकांच्या रुटीनमध्ये अजिबातच नसतं. तर स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे काय की वजन उचलणे, म्हणजे डंबल्स उचला किंवा कुठल्याही प्रकारचे वजनं उचलणे किंवा आपलं बॉडी वेट उचलणे, म्हणजे आपण पुशअप्स करतो, पुलअप्स करतो, म्हणजे पुलअप्स म्हणजे आपण रॉडला पकडून वर असा पुलअप्स करतो किंवा पुशअप्स करतो, किंवा आपण खाली झोपून जे काही एक्सरसाइज आपली बॉडीचं वेट आपल्याला घ्यावं लागेल, म्हणजे सिक्स्टी नाईन्टी डिग्रीमध्ये देखील आपण पाय ठेवतो, त्याला देखील हा देखील एक रेझिस्टन्स ट्रेनिंगचाच भाग आहे. तिसरा आहे फ्लेक्झिबिलिटी आणि स्ट्रेचिंग, म्हणजे लवचिकता शरीरातली वाढते, तुमची जॉईंटची हेल्थ आहे ती चांगली होते आणि दुखापत होण्याचे चान्सेस कमी असतात. म्हणजे तुम्ही कुठलाही व्यायाम केला तर आपल्याला त्याच्यानंतर स्ट्रेचिंग करणं खूप गरजेचं आहे, म्हणजे जो स्नायूंचा जो कडकपणा आहे तो देखील कमी होतो व एक जॉईंटची जी रेंज ऑफ मोशन आहे ती वाढते. तुमचं पोश्चर जे आहे ते सुधारतं, पोश्चर सुधारल्याने तुमचा कॉन्फिडन्स देखील वाढतो आणि नंतर एक कॉड बॅलन्स आणि कॉर्डिनेशन जो म्हणतो ना, जो ब्रेनचा बॅलन्स आणि कॉर्डिनेशन तो देखील आपला इम्प्रूव्ह होत जातो. आता चौथं आहे बॅलन्स अँड स्टॅबिलिटी. त्याच्यामध्ये जे फॉल प्रिव्हेन्शन म्हणजे पडण्यापासनं वाचतो, म्हणजे हे वृद्ध लोकांमध्ये किंवा वयस्कर लोकांमध्ये हा प्रकार ह्या प्रकारचा व्यायाम केला पाहिजे की ज्यांनी पडण्यापासनं आपण वाचतो, म्हणजे एक बॅलन्स सुधारतो आणि एक स्टॅबिलिटी येते शरीरामध्ये. तर हा प्रकार देखील खूप महत्त्वाचा प्रकार आहे. त्यांनी पोटाची ताकद म्हणजे कोर स्ट्रेंथ देखील चांगली होण्यास मदत होते. जे एक्झाम्पल्स कुठले आहे की balance walking, single leg train, नंतर स्क्वॅट्स आहे, हिल टो वॉकिंग, असे वेगळे वेगळे प्रकार आहे तुम्ही बॅलन्स आणि स्टॅबिलिसिटी स्टॅबिलिटीसाठी करू शकतात. आता पाचवं आहे हिट workout, ज्याला म्हणतो आपण हाय इंटेन्सिटी इंटरवल ट्रेनिंग. तर ह्याच्यामध्ये काय आहे की हे कमी वेळात जास्तीत जास्त व्यायाम करणे. तर हा व्यायाम तुम्ही मेजरली एक तर तुमच्या डॉक्टरांना कन्सल्ट करून सुरू केला पाहिजे किंवा सुरुवातीला कोणतरी ट्रेनरच्या अंडरच हा व्यायाम केला पाहिजे, कारण हा खूप हाय इंटेन्सिटी व्यायाम आहे आणि ज्यांना काही हृदयाचे आजार आहे, डायबिटीज आहे, बी पीचा त्रास आहे, ह्यांनी डॉक्टरांना कन्सल्ट केल्याशिवाय अशा प्रकारचा व्यायाम इन्क्लूड करू नये. पण हा हाय इंटेन्सिटी जो आहे त्याच्याने कॅलरीज खूप फास्ट बर्न होतात आणि व्यायाम झाल्यानंतर देखील कॅलरी बर्निंग रेट तुमचा हा चांगला राहतो. नंतर एक मेटाबॉलिझम त्यांनी बूस्ट होतं, फॅट बर्निंग रेट वाढत असतो. तर ह्या प्रकारचा व्यायाम देखील खूप हेल्पफुल आहे जे वजन नियंत्रित करायला बघत बघत आहेत किंवा ज्यांना ज्यांचा गोल वेट लॉस आहे. सहावा आहे माइंड अँड बॉडी exercise किंवा मन शरीर स्थिरता व्यायाम आपण याला म्हणतो. याच्यामध्ये योगा, पिलाटेज किंवा एक थायची म्हणून व्यायामाचा प्रकार आहे तो इन्क्लूड होतो. तर ह्याच्यामध्ये काय आहे की मेंटल आणि फिजिकल दोन्ही एलिमेंट्स घेऊन व्यायाम आहे, म्हणजे शारीरिक व मानसिक दोन्ही आरोग्यावरती एकत्र काम करतं. कारण योगा सगळ्यांना माहितीच आहे की एक माइंडफुलनेस किंवा एक स्ट्रेस देखील कमी करण्यास आपल्याला मदत होते. त्यामुळे या व्यायाम प्रकारामध्ये दोन्ही आपले जे काही गोल्स आहेत ते कंबाईन होतात आणि शरीराची एक लवचिकता सुधारते आणि माइंड कॉर्डि माइंड बॉडी कॉर्डिनेशन देखील ह्याच्यामध्ये चांगलं होत असतं. सातवं आहे एन्ड्युरन्स ट्रेनिंग. आता एन्ड्युरन्स ट्रेनिंग कोणाला गरजेची आहे की ज्यांना आता हे स्पोर्ट्स पर्सनसाठी आहे, नॉर्मल व्यक्तीने नाही केलं तरी चालणार आहे, की ज्यांना खूप कुठल्या तरी स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये खूप जास्त वेळ स्टॅमिना टिकून ठेवायचा आहे त्या स्पोर्ट ॲक्टिव्हिटीसाठी, तर त्यांना एन्ड्युरन्स ट्रेनिंग गरजेची आहे. तसं फॉर एक्झाम्पल लाँग रन असेल, म्हणजे मॅरेथॉन रन्स असतात, पन्नास साठ किलोमीटरचे सायकल तुमचं सर्किट ट्रेनिंग असतं की जिकडे तुम्हाला खूप काळापर्यंत तुमची एनर्जी टिकून ठेवायची आहे किंवा खूप काळापर्यंत तुमचा स्टॅमिना टिकून ठेवायचा आहे, तर ह्याच्यासाठी एन्ड्युरन्स ट्रेनिंग खूप गरजेची आहे. त्यांनी फुफ्फुसांचे देखील आरोग्य सुधारते, म्हणूनच आपल्याला खूप लांबपर्यंत आपला जी ब्रिदिंग आहे ती आपल्याला व्यवस्थित किंवा एक त्याच्यामध्ये स्टॅबिलिटी मेंटेन करण्यास मदत होते. त्यामुळे एन्ड्युरन्स ट्रेनिंग जे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी किंवा मॅरेथॉन रनर्स किंवा long route run cycling cyclers असतात त्यांच्यासाठी एन्ड्युरन्स ट्रेनिंग खूप इम्पॉर्टंट आहे. आठवं आहे पुनर्वसन व्यायाम किंवा रिहॅबिलिटेशन ॲक्टिव्हिटीज, म्हणजे ज्यांना काहीतरी मेजर ॲक्सिडेंट झालेला आहे किंवा मेजर सर्जरी झालेली आहे त्याच्यातनं रिकवर करायचं आहे तर त्याच्यासाठी हा व्यायाम असतो. ज्यांना कोणाला पेन होत असेल ते पेन देखील कमी करण्यास मदत होते. तर हे जे रिहॅबिलिटेटिव्ह exercise आहे ते एका फिजिओथेरपिस्टच्या किंवा प्रॉपर जे त्याच्यातली इन्फॉर्मेशन असलेले प्रॉपर जे ट्रेनर्स असतात त्यांच्या काय म्हणता येईल नजरेखालीच किंवा त्यांच्या कन्सल्टेशननीच हे रिहॅबिलिटेटिव्ह exercise करायचे आहे की ज्यांनी तुमची रिकव्हरी फास्ट होण्यास तुम्हाला मदत होईल. एक चांगल्या फिटनेस रुटीनसाठी हे सगळे व्यायामाचे प्रकार खूप गरजेचे आहे. म्हणजे खूप लोकांना जेव्हा exercise करा किंवा काय करतात असं विचारल्यानंतर खूप लोकांचं उत्तर तेच असतं की मी चालायला जातो किंवा मी घरातली कामं करते. तर हे व्यायामाचे प्रकार नसून हे जे तुम्हाला मी आता सगळे प्रकार सांगितले हे वेगळे वेगळे प्रकार आहेत. तर ॲटलिस्ट जी नॉर्मल माणसं आहेत त्यांनी मी सांगितल्यापैकी तर असे काहीतरी व्यायाम करणे म्हणजे एरोबिक exercise, स्ट्रेंथ ट्रेनिंग आणि फ्लेक्झिबिलिटी आणि स्ट्रेचिंगसाठी योगा, पिलाटेज वगैरे हे तीन जरी तुम्ही तुमच्या exercise रुटीनमध्ये ॲड केले, म्हणजे तुम्ही साधारण दोन दिवस रनिंग, दोन दिवस योगा, दोन दिवस स्ट्रेंथ ट्रेनिंग, तर हे एक कंप्लीट तुमचं फिटनेस रुटीन एक बनतं. आणि अशाच प्रकारचं असल्यामुळे तुम्ही व्यवस्थित तुमचे हेल्थ गोल्स अचीव करू शकतात. म्हणजे जेव्हा आपण फॅट लॉस करत असतो ना तर फॅट लॉससोबत आपला मसल देखील गेन झाला पाहिजे. मसल गेन झाला तर तुमची स्ट्रेंथ आणि तुमचं पोश्चर चांगलं होईल आणि बॉडी टोन होणार आहे. नुसतं फॅट लॉस होऊन उपयोग नसतो, तर मसल देखील तुमचे चांगले शरीरामध्ये असल्यानंतरच तुम्हाला ती स्ट्रेंथ, ताकद आणि एनर्जी लेवल्स जाणवणार आहे, जी आपल्या रुटीनमध्ये आपल्याला खूप गरजेची आहे. मेमरी कॉन्सन्ट्रेशन असतं, त्यामुळे सगळे प्रकार थोडे थोडे आपल्या व्यायामाच्या रुटीनमध्ये ॲड करून तुम्ही तुमचा exercise रुटीन हे परफेक्ट करू शकतात. तुम्हाला जर आमची काही मदत हवी असेल तुमचं exercise रुटीन प्लॅन करण्यासाठी तर नक्की आम्हाला व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकतात. धन्यवाद.